नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपले VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण intas या कंपनीच्या लिक्विड Calshakti Ds या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या Calshakti Ds लिक्विडमध्ये आपल्याला कॅल्शियम दिलेले आहे, फॉस्फरस दिलेले आहे, काही विटॅमिन्स दिलेले आहेत आणि काही आयुर्वेदिक घटक त्या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. मित्रांनो, आपण या लिक्विड Calshakti Dsचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना दूधवाढी संबंधित कुठल्याही अडचणी असतील तर त्या ठिकाणी आपण करू शकतो. किंवा मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांची डेव्हलपमेंट जी आहे, त्यांची जी वाढ आहे ती जर योग्य प्रकारे होत नसेल तर त्या ठिकाणी आपण करू शकतो. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये जर त्यांच्या शरीरामध्ये एनर्जीची कमतरता असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विडचा आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना वारंवार आजारी पडण्याच्या समस्या असतील तर त्या ठिकाणी आपण त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी देखील या लिक्विड Calshakti Dsचा त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला जर लिक्विड Calshakti Ds या औषधाबाबत संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आपण जर तो पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.